जय श्रीराम. युलिफग्रो सॉइल फूड वेबच्या शेतकरी समूहामध्ये सर्व शेतकऱ्यांचं सहर्ष स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आता आंब्याची जी फळबाग आहे, आंब्याच्या फळबागेला आंबा लावल्यानंतर आपल्या अज्ञानापोटी आंब्याची आपल्याला छाटणीच माहीत नसते. ह्या प्लॉटला सुद्धा तसंच झालं होतं. हे आंबे शाकाट्यासारखे होते आणि या आंब्याला फुकटचे सल्लागार अशा लोकांनी वेळोवेळी प्लॉट मालकाची दिशाभूल करून सांगितली होती. पण त्यांनी योग्य वेळी आपल्याशी संपर्क झाल्यामुळे ह्या प्लॉटची आपण आपल्या रिस्कवरती त्यांना शुअरिटी देऊन याची प्रुनिंग घेतली. आणि प्रुनिंग घेतल्यानंतर हे बघा, इथे इनिशियल स्टेजला प्रुनिंग घेतली, इथून 1-4 असा फुटवा काढला इथून. तर हे ज्या झाडाला जो आकार निर्माण झाला, आता हा तुम्ही आकार बघू शकता. पण हा आकार निर्माण होण्यामागे मायक्रोबायोलॉजिकल पद्धतीचा खूप मोठा सहभाग आहे. इथं स्लरी मॅनेजमेंट, फर्टिगेशन मॅनेजमेंट हे 26 बॅरल सिस्टमचं असून याचं सगळं फर्टिगेशन आणि डिझीज मॅनेजमेंटचं जे शेड्यूल आहे मायक्रोबायोलॉजिकल, हे युलिफग्रो सॉइल फूड वेब ही कंपनी करत आहे. आणि त्याचे रिझल्ट कसे आले हे तुम्हाला इथे जे मॅनेजर आहेत, जे ऑपरेट करतात, हे अण्णा मामा शिंदे, हे तुम्हाला सांगतील इथे रिझल्ट कसे आले. अण्णा मामा, हे झाडं आधी कसे होते?
आधी झाडांचे शेकड्यानेच ते एकदम असे खुरमुटेले झाड होते.
आधी सरळ झाडं होते.
आणि एकदम सरळ वर गेले.
हा, त्याच्यानंतर
पण त्याचं मग आम्ही काय केलं, आम्हाला एक जण सांगितलं बनी साईट मारा, हे झाडं असेच राहू द्या. पण ते झाडं तुम्ही आल्यामुळं मग जरा व्यवस्थित व्यवस्थित रिकट झाल्यामुळं झाडं फुटवे बिटवे बाहेर.
बरं, झाडं ज्यावेळेस आपण कट घेतले त्यावेळेस आपण या प्लॉटची पूर्ण हमी घेतली होती. झाडं जर गेले तर मालकाला भरपाई देण्याची तयारी सुद्धा आमची होती.
हां हां, बरोबर. तयारी होती, बरोबर.
त्याच्यानंतर ही जी ग्रोथ झाली याच्यामध्ये आपला अवास्तव खताला खर्च आहे का काही?
हां, काहीच खर्च नाही आला. स्लरी सुद्धा काहीच नाही.
याच्यामध्ये फक्त स्लरीवर तुमचा प्लॉट डेव्हलप आहे.
हां, फक्त स्लरीवर प्लॉट आहे, याला खता नाही, दुसरं काही नाही. सगळंच स्लरीवर आलेला प्लॉट आहे.
हा, तर झाडाची तुम्हाला यामध्ये पपई वगैरे लोकांच्या साईजला लोक वैतागले, आपल्या इथं साईजचा आपल्याला प्रॉब्लेम आला.
हां, साईज वर आली, साईज वर आली.
आता आमच्या इथं पेरू आहे, पेरू सुद्धा आमचा 800-900 ग्रॅम 5-6 दिवसात सुरुवात झाली व्हायला.
5-5, 6-6 किलो आहे.
आम्ही वैतागलो कारण आम्हाला युनिव्हर्सल साईज पाहिजे. पण इथं साईज जास्त होते. आता इथं पपई बघा तुम्ही, पपई 2 किलोच्या पुढं पपई सगळ्या.
पपईला फक्त स्लरी चालू आहे.
या स्लरीमुळे काय झालं, पपईला एक्सेस वाढ भेटली, आंबा वगैरे. तर आता त्याचं आम्ही नियोजन करतोय. पण ह्या पद्धतीने काम केलं तुम्ही तर कोणत्याही प्रकारच्या सॉईलमध्ये तुम्ही सक्सेस आहे. पण आमचं फॉर्म्युलेशन हे कस्टमाइज असल्यामुळं प्रत्येक ठिकाणच्या वेगळ्या मातीवर आमचं वेगळं काम आहे. त्यामुळं ह्या पद्धतीवर तुम्ही जा, याने तुमची 100% खर्च कमी होणार आहे. इनिशियल कॉस्ट येईल तुम्हाला बॅरल वगैरेची, पण नंतर तुम्हाला अजिबात खर्च नाही. जय श्रीराम.